जरांगेंच्या आंदोलनाला रेड कार्पेट, सगळे मंत्री, आमदार, गाड्या, घोडं, ॲम्ब्युलन्स, कॅनवाय सगळं जरांगेंच्या आंदोलनाला. आणि आमच्या आंदोलनाकडे एक जर लोकप्रतिनिधी फिरत नसेल आणि आमच्या जर हक्क अधिकारावरती जर गदा येणार असेल, ज्या मागासांना आरक्षण दिलं गेलंय त्यांच्या घरापर्यंत हे आरक्षण पोचलं नाही आणि जात दांडगी, धनदांडगी, ज्यांचे आमदार, ज्यांचे खासदार, ज्यांचे बँका, ज्यांच्या शिक्षण संस्था, ज्यांचे कारखाने, ती माणसं या आमच्या भटक्या विमुक्तांच्या, आमच्या ओबीसींच्या, आमच्या कुडमुड्या जोशाच्या, आमच्या पारध्याच्या, आमच्या धनगराच्या, मेंढपाळाच्या, मग गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हाटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, आमच्या आमच्या पंक्तीमध्ये येऊन तुम्हाला हे आमचं रिझर्वेशन पाहिजे आमच्या ताटातलं. आणि आंतरवलीमध्ये आमचा 50-60% ओबीसी बांधव आहे, तो याच्या आंदोलनाला कंटाळलाय, वैतागलाय. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा, त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायसाठी ज्या ठिकाणी आंदोलन होते त्याच ठिकाणी आंदोलन करायचं आणि या शासनाकडं आम्ही आत्ता सध्या आमचं आंदोलन आहे ते आमचे ओबीसीचे हक्क आणि अधिकार आणि आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी. पण जर हे शासन जर या गोष्टीकडे कानाडोळा करत असेल, जरांगेंच्या आंदोलनाला रेड कार्पेट, सगळे मंत्री, आमदार, गाड्या, घोडं, ॲम्ब्युलन्स, कॅनवाय सगळं जरांगेंच्या आंदोलनाला आणि आमच्या आंदोलनाकडे एक जर लोकप्रतिनिधी फिरत नसेल आणि आमच्या जर हक्क अधिकारावरती जर गदा येणार असेल तर इथला ओबीसी, इथला तरुण. आजपर्यंत ओबीसीच्या आंदोलनामध्ये वयोवृद्ध माणसं असायची, मंडल आयोग समजावून सांगणारे, VP सिंगांना.